नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपल्या सर्वांच्याच मनात कुतूहल असतं की मनुष्यजात या पृथ्वीतलावर अवतरली खरी, पण ते अवतरली तेव्हा तिच्यामध्ये काही धर्मभावना होत्या का, त्यांच्या धार्मिक प्रेरणा कोणत्या होत्या आणि असता तो धर्म कोणत्या प्रकारचा होता आणि होता तर तो जगभर पसरला होता काही विशिष्ट टोळ्यांमध्येच मर्यादित होता, हा प्रश्न पडतो. आणि आपण ज्यावेळेस आपल्या पूर्वजांचा, अतिप्राचीन पूर्वजांचा इतिहास शोधायला जातो त्यावेळेस अत्यंत चक्रावून टाकणारी धक्कादायक अशी उत्तरं मिळतात. बराचसा इतिहास तर आपणच माणसानेच पुसून टाकलेला आहे, कारण जी उत्खननामध्ये जे सापडायला पाहिजे तेवढी उत्खननं करावीत अशी आता मोकळी जागाही शिल्लक राहिलेली नाही. शेतं झाली, नागरीकरण झाले, गावं झाली, माणसांची वस्ती प्रचंड वाढलेली आहे. परंतु ज्यावेळेस मनुष्य या पृथ्वीतलावर अवतरला त्यावेळेस माणसांची संख्या किती असावी? असं म्हणतात की माणसाचा इतिहास किमान 80 लाख वर्ष एवढा जुना जातो. म्हणजे चिपांजी, एप्स, bonobo आणि त्यांची जी एक शाखा फुटून माणसाची स्पेसिस अस्तित्वात आली, तोही क्रोमोझोममध्ये फरक पडल्यामुळे आणि त्याच्या मेंदूचा विकास फार वेगाने व्हायला लागला, तेव्हापासून माणूस जरा विचारी झाला असं साधारणपणे सध्याचं विज्ञान मानतं. आणि मग त्याच्या पुढे शाखा होतो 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 ऑस्ट्रोपिथेकस असेल, निएंडरथल मॅन असेल, होमो इरेक्टस असेल आणि आताचा homo sapiens असेल, अशा प्रजाती विकसित झाल्या. आणि हा जो विकास आहे तो एकाच दिशेने झाला नाही, तर तो अनेकदा या विभिन्न मानवी प्रजातींमध्ये संकर झाल्यामुळे सुद्धा माणसाच्या गुणसूत्रांमध्ये का cromozones मध्ये बदल होत गेले आणि आजच्या माणसाचा विकास झाला. माणसात आधीच सांगितल्याप्रमाणे मुळात संरक्षणासाठी इतर प्राण्यांना जी वरदानं मिळालेली आहे ती नसल्यामुळे, परंतु त्याची बुद्धी विकसित असल्यामुळे त्याला त्याचा बराच फायदा झाला आणि स्वसंरक्षणासाठी त्याने दगडांची हत्यारं बनवायला सुरुवात केली, लाकडाची आणि हाडांची हत्यारं सुद्धा बनवायला सुरुवात केली होती, याचा आपण चर्चा केलेलीच आहे. परंतु त्याचं जीवन ॲक्च्युली होतं कसं हे जर आपण पाहिलं तर मग आपण मानवाच्या धर्मभावना किती पुरातन आहेत, प्राचीन आहेत त्याचा वेध घेऊ शकतो आणि त्याचा उगम नेमका कोणत्या तत्वातनं झाला हे सुद्धा आपण पाहू शकतो. कल्पना करा त्या काळातली पृथ्वीवरची रचना, म्हणजे हिमयुग येण्याच्याही फार पूर्वी, कारण पृथ्वीवर 4-5 हिमयुग येऊन गेली असं शास्त्रज्ञ मानतात आणि तसे पुरावे मिळालेले आहेत. परंतु जे काही पृथ्वी त्या काळात होती ती पृथ्वी जंगलांनी भरलेली, मोठमोठ्या नद्या, सरोवर, कधी कधी धुमसणारे ज्वालामुखी आणि त्यात असणारे सगळे अनंत असे हिंस्र जंगली प्राणी. हिमयुगापूर्वी तर पृथ्वीतलावर केसा मॅमथ म्हणजे हत्तीपेक्षाही आवाढव्य प्राणी होते. त्याच्याही प्राचीन काळात आपण जर गेलो तर आपल्याला डायनासॉरच्याच युगात जावं लागेल, पण त्यावेळेस माणूस नव्हता. सुदैवाने, सुदैवाने म्हणा की दुर्दैवाने म्हणा, नाही तर डायनासॉर त्याला पाहायला तरी मिळाले असते. आता आपल्याला पाहायला मिळतात पिक्चर्समध्ये किंवा सांगाड्यांमध्ये. परंतु त्यावेळेस पृथ्वीतलावर अवतरलेल्या माणसांची संख्या अत्यंत अल्प अशी असणार. ती अल्पसंख्या असल्यामुळे आणि पृथ्वीतलावर एवढ्या विशाल भागात विखुरलेला असल्यामुळे त्याच्या छोट्या छोट्या टोळ्या, 10-20 लोकांच्या जास्तीत जास्त, त्या एक रक्तसंबंधी लोकांच्याच टोळ्या त्या. आधी आरंभ काळात माणूस सृष्टीकडे पाहत होता. सृष्टीकडे पाहताना, अनुभव घेताना त्याला अनेक विलक्षण अनुभव येत होते. तो ते निरखत होता, अत्यंत कुतूहलाने निरखत होता, भीतीने पाहत होता. म्हणजे उदाहरणार्थ वादळ आलं, विजा कडाडल्या किंवा मुसळधार पाऊस सुरू झाला किंवा विजा पडल्यामुळे जंगलांमध्ये वणवे लागले, प्राणी सगळे सैरावारा धावत सुटले, याला सुद्धा धावत सुटावं लागलं असणार. आणि जंगली प्राण्यांचे हल्ले किंवा शत्रू टोळ्या ज्या आहेत, दुसऱ्या मानवी टोळ्या ज्या होत्या त्यांच्याशी होणारे संघर्ष, याच्यामुळे माणूस हा एक भयामध्ये आणि त्याच वेळेस अनावर कुतूहल आणि उत्सुकतेने भरलेला होता. या भयामुळं, हे आदिम भय जे आहे माणसातलं, ते आदिम भय कशाबद्दलचं होतं? ते अनेक प्रकारचं होतं. पहिली गोष्ट म्हणजे मृत्यू. कारण आपल्या डोळ्यासमोर प्राणी म्हणा, मनुष्य, माणसं म्हणा, मरताना दिसत आहेत, प्राणी फाडून खात आहेत, माणसं किंचाळत आहेत, वेदनांनी विव्हळत आहेत आणि मरतायत. ती एक भीती. त्यानंतर निसर्गाच्या प्रकोपाची भीती, ज्वालामुखींची भीती. आणि त्याच वेळेस जीवनदायी गोष्टी पण होत्या. म्हणजे पाणी होतं, सरोवर होती, नद्या होत्या, अगदी सुंदर दिसणारे पर्वत होते, झाडं होती आणि काही झाडं विलक्षण आकारांची असायची. म्हणजे जसं वडाचं महत्त्व मिळालं, ते वडासारखी काही झाडं असायची. आणि आवाढव्य ना, प्रचंड प्रचंड मोठी ती झाडं आणि त्यात असणारे पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, त्यांची उड्डाण भरायची पद्धत, मग मोरापासून म्हणजे जो फारसा उडू शकत नाही परंतु पळतो आणि एकदम आकाशात झेप घेणारे गरुडासारखे पक्षी, या सगळ्यांनी त्याचं जीवनच मिथकात्मक बनवून टाकलं. अद्भुत रम्य असं ते त्याचं जीवन होतं. एकीकडे मृत्यूचं भय आणि दुसरीकडे कुतूहल जन्माचं, कारण स्त्री अपत्य देते, त्यामुळे त्याला स्त्री ही आधी काहीतरी ईश्वरी शक्ती असणारी एक किंवा दैवी शक्ती असणारी कोणीतरी एक मायावी अस्तित्व आहे अशी त्याची भावना होणं स्वाभाविक आहे.
त्यातून जन्म आणि मृत्यू ही त्याची भयाची पहिली कारणं. त्याच्यानंतर जगण्यातली अनिश्चितता, म्हणजे समजा फिरत फिरत एखाद्या भागात गेले आणि तिथे अन्न मिळालं नाही, सगळं समजा वैराण पडलेलं आहे किंवा एखादा रोग आल्यामुळे सगळं नासधूस झालेली आहे, अशा ठिकाणी खायला मिळेल की नाही मिळेल, मिळालं तर किती मिळेल, मग त्या खाण्यावरून आपापसात सुद्धा झगडे होत असणार, संघर्ष होत असणार. म्हणजे अन्न ही सुद्धा त्याची एक कुतूहलाची गोष्ट बनली की आपण अन्न खातो, आपण त्याच्यामुळे जगतो, त्यामुळे अन्नात सुद्धा काहीतरी शक्ती, चैतन्य असलं पाहिजे असा त्याचा समज होणं अत्यंत स्वाभाविक होता. तिसरी गोष्ट अशी, स्त्री अपत्याला जन्म देते म्हणून मातृदेवता याची पूजा सगळ्यात आधी सुरू झाली. त्याच वेळेस ज्या ज्या गोष्टी त्याच्या उपयुक्त होत, उपयोगाच्या होत्या, त्याला फायद्याच्या होत्या, म्हणजे पाणी असेल, सरोवर किंवा नदीच्या स्वरूपातलं किंवा ओढ्या किंवा निर्झरांच्या स्वरूपातलं, किंवा वृक्ष असतील, जी फळं देणारी झाडं असतील, किंवा एखादं अरण्य असेल की जे अत्यंत त्याला गूढ किंवा एकदम चेतनामय असं वाटलं असेल त्याला, त्याच्या दृष्टीला ते असेल, तर असे त्याचे श्रद्धेचे, भावनात्मकतेचे काही भाग बनत गेले. त्याने जगण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. स्वाभाविक होतं, कारण चारही बाजूने सर्व वन्य प्राणी, पशु भरलेले आणि त्याच्यामध्ये जगणारा हा थोडका मुठभर संख्येचा एकेका भागामध्ये असणारा हा माणूस, त्यामुळे जगण्याचा संघर्ष प्रचंड होता. आणि एक लक्षात ठेवा, नेहमी काय होतं, माणसाचं मानसशास्त्र अत्यंत विपरीत स्थितीत जास्त काम करायला लागतं. माणसाचा मेंदू जास्त काम करायला लागतो, त्याला जास्त काही सुचायला लागतं, त्याला काहीतरी उपाय सुचतात, तो पर्याय शोधतो आणि त्या पर्यायी शोधातनं त्याने अनेक गोष्टी शोधल्या, जसे दगडाची हत्यार बनवायला सुरुवात केली, हाडांची हत्यार बनवायला सुरुवात केली. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याला स्वरयंत्र आहे जे इतर प्राण्यांना नाही, म्हणजे आहे ते ते मर्यादित एकाच स्वरूपाचे आवाज काढू शकतात. त्यांची भाषा आहे की नाही हे आपल्याला आज माहीत नाही आहे, पण माणसाला मात्र त्या स्वरयंत्रामुळे वेगवेगळे ध्वनी काढता येऊ लागल्यामुळे त्याने त्याचा चांगला वापर करून त्याची भाषा त्याने विकसित करायला सुरुवात केली. त्यामुळे आवाज किंवा भाषा ही सुद्धा त्याची देवता बनणं स्वाभाविक होतं. मग नंतर जसं जसं माणूस पुढे आला, कारण हा लाखो वर्षांचा प्रवास आहे, म्हणजे आपला homo sapiens पृथ्वीतलावर येऊन आता 3 लाख वर्ष होऊन गेले आणि माणसाची खरी प्रगती आपण जी आज म्हणतो ती गेल्या 10-15 हजार वर्षातली आहे. हा वेग वाढलेला आपल्याला दिसतोय, परंतु त्या माणसाला मुळात स्वतःच्या जगण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, विपरीत स्थितीमध्ये, निसर्गाच्या स्थितीमध्ये टिकून राहण्यासाठी त्याला काळ जाणं, नवीन नवीन शोधाला काळ लागणं आणि मुळात टिकून राहून या पृथ्वीवर आपलं अस्तित्व हे त्रिकालाबाधित राहील हे पाहणं हे त्याची पहिली निकड असल्यामुळे त्याने त्याच्या स्वतःच्या गरजांना जास्त महत्त्व दिलं. आणि नेहमी लक्षात ठेवा, गरजेशिवाय कोणता शोध लागत नाही. गरज भासली पाहिजे, गरज भासली की मग त्याच्यावर उत्तर शोधायचा मनुष्य प्रयत्न करतो. तर त्या काळात ज्या गरजा भासल्या त्या त्याने आपल्या बुद्धीने, प्रखर बुद्धीने प्रयत्न करून त्या गरजा भागवल्या. त्यातूनच त्याचा धर्मसुद्धा जन्माला आला. आदिम धर्म याची परंपरा काही लाख वर्षे मागच आहे. कारण आपल्याला दफनं जी सापडतात की अत्यंत एलॅबरेटिव्ह, म्हणजे अत्यंत सुस्थितीत केलेली, अत्यंत व्यवस्थित केलेली, गाडलेली, त्याच्यावर भांडी, वस्तू त्या माणसाच्या काय असतील त्या सुद्धा गाडणं, म्हणजे मृत्यूनंतर काहीतरी जीवन आहे, परलोक आहे, ही कल्पना त्याच्या मनात त्या काळात आली आणि तिथेच धर्माचा रूढ अर्थाने जन्म झाला. म्हणजे पूजनीय देवताही होत्या, म्हणजे पूर्वज पूजा. पूर्वज पूजा म्हणजे जो कोणी टोळीचा प्रमुख असेल किंवा टोळीची प्रमुख स्त्री असेल की जास्त अपत्यांना जन्म दिलेला आहे ती म्हणा, ह्या त्यांच्या आराध्य देवता बनल्या. त्यानंतर वृक्ष, नद्या, झाडे हे देवता बनले. परंतु जे त्याला त्रासदायक होतं, जे त्याच्या जीवनाला विनाशक होतं, त्याला मात्र त्याने दुष्ट किंवा शत्रू किंवा एका शत्रुकोटीमध्ये ढकलून टाकलं. परंतु त्यांना खुश करायला पाहिजे ना शेवटी, कारण दुष्ट शक्तींना जर संतुष्ट केलं नाही तर त्या शक्ती आपल्यावर उलटू शकतात आणि आपला अजून जास्त नाश करू शकतात, अशी भावना त्या आदिमानवाच्या मनात जन्माला येणं अत्यंत स्वाभाविक होतं. त्यामुळे निसर्गात हिंडताना त्याला नैसर्गिक काही वेगळे आकार दिसायचे, दगडांचे असतील, डोंगराचे असतील, झाडांचे असतील, ते आकारांनी पण त्याला फार कुतूहल वाटायचं. आता लिंगपूजा सुरू कशामुळे झाली? सर्वात आधी सुरू झाली योनीपूजा, कारण स्त्रीची पहिल्यांदा जिवंतपणीच म्हणजे हयातीतच म्हणजे जिवंत व्यक्तीचीच योनीपूजा केली जायची. कारण ती उपलब्ध होती, त्यावेळेस कपड्यांचा शोध लागलेला नव्हता, कातड्यांची कपडे घालायची कला माणसाला शोधायला जरा वेळ लागलेला आहे त्याला. त्याचा इतिहास आपण नंतर चर्मकाराच्या इतिहासात पाहणारच आहोत. परंतु योनीपुजा हे महत्त्वाचं भाग बनला आणि त्यातनं त्यांनी आवाजही काढता येत असल्यामुळे विशिष्ट प्रकारच्या आवाजांमध्ये काहीतरी शक्ती असली पाहिजे असं त्याला वाटलं आणि त्यातनं आद्य मंत्र निर्माण झाले. तुम्ही जर मंत्र बघितले, म्हणजे अगदी तंत्रशास्त्रातले बघितले किंवा कोणत्याही इजिप्शियन बघितले किंवा चायनीज बघितले, ते आद्य मंत्र जे आहेत ते अत्यंत निरर्थक असे आहेत. तसं पाहायला गेलं त्याच्यामध्ये काही अर्थ नाही, परंतु ध्वनीची जो क्रम असतो तो एक गूढ आवाज निर्माण करतो, गूढ संकेत देतो आणि त्यामुळे माणसं भारावून जातात आणि त्यातनं हे आद्य मंत्र सुद्धा निर्माण झाले. म्हणजे पूर्वज पूजा, त्यानंतर वस्तूंची पूजा म्हणजे झाड असेल, तळी असतील, नद्या असतील, सरोवर असतील किंवा वृक्ष असतील किंवा विशिष्ट आकाराचे दगड असतील, हे त्याचे एक आकर्षणाचे आणि गूढ भावनांचे निदर्शक बनले आणि त्यांची पूजा त्यांनी चालू केली. हे जगभर घडलं, हे लक्षात घ्या. जगभरामध्ये प्रत्येक भागात जे जे काही उपलब्ध आहे निसर्गाने दिलेलं, त्या त्या संसाधनाचा उपयोग करून त्याने आपल्या धर्मश्रद्धा विकसित केल्या. आपापल्या टोळीला आपली ओळख पटावी म्हणून काही चिन्ह दिली, त्याला आपण आता देवक म्हणतो किंवा टोटेम म्हणतो. ही टोटेम पद्धती पण हळूहळू हळूहळू मानवी जीवनामध्ये यायला लागली. आणि हा लोकधर्म होता, म्हणजे हा माणसांनी सामूहिक मानसशास्त्रातनं निर्माण केलेला धर्म. भाषा सुद्धा ज्या बनल्या त्या विशिष्ट प्रदेशातील भौगोलिक स्थिती, भूगर्भशास्त्रीय स्थिती, तिथला जिओमॅग्नेटिझम, तिथलं भू चुंबकत्व आणि ज्या काही विशिष्ट खनिजांचं वितरण असतं, प्रत्येक भागामध्ये खनिज वितरण वेगळं आहे, त्यामुळे मातीचा रंग वेगळा दिसतो, खडकांचे आकार वेगळे दिसतात. त्यामुळे तिथलं जे जिओमॅग्नेटिझम आहे, भूचुंबकत्व आहे, त्या भूगर्भशास्त्रीय जे आविष्कार आहेत त्याचा परिणाम त्याच्या मानसशास्त्रावर होतो आणि त्यातून त्याचे भाषासुद्धा, म्हणजे माझं बोलणं त्याला समजतं, त्याचं बोलणं त्याला समजतं, असं एक सामूहिक मानसशास्त्र असतं. त्यामुळे ती शिकायची गरज नसते, ती आपोआप होत जाते, येत जाते. एक कॉग्निटिव्ह माणसाची भाषा समजण्याची एक नैसर्गिक शक्ती आहे आणि त्या नैसर्गिक शक्तीमुळं, या सामूहिक मानसशास्त्रामुळं भाषेचाही जन्म झालेला आहे. म्हणजे एकाच वेळेस धर्म, तो आदिम धर्म म्हणजे आदिम धर्म, भाषा यांचा जन्म झाला, कारण ती त्याच्या दैनंदिन जगण्याची अत्यावश्यक निकड होती. मनामधली जी आदिम भयभीतपणा जो होता, मृत्यूबद्दलचं भय, निसर्गाचं भय आणि वाचलो त्या सगळ्या प्रपातात तर आपण कोणत्या तरी दैविक कृपेनेच वाचलो असं त्याला वाटणं स्वाभाविक होतं. आजही या माणसाच्या त्या मनोवृत्तीमध्ये फारसा बदल झालेला दिसणार नाही. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये 2008 साली ज्यावेळेस सबप्राईम झालं होतं, म्हणजे आर्थिक संकट कोसळलं होतं, त्यावेळेस चर्चमध्ये जाणाऱ्यांची संख्या वाढली होती. ही आताचीच आकडेवारी आहे 2008ची. तर प्राचीन काळी काय असेल? तर प्राचीन काळी माणूस अर्थातच अत्यंत कुतूहलाने, उत्सुकतेने आणि ते भय, त्यात भयमिश्रित कुतूहलाने विश्वाकडे बघत असल्यामुळे त्याला जे दिसत होतं ते ते मिथकात्मक स्वरूपाने दिसायचं. मग त्यातूनच त्याच्या देवी देवतांचा जन्म होत गेला. त्याने मग प्रत्येक गोष्टीसाठी एक देवता निवडली. मग ती तुम्ही ग्रीक मायथॉलॉजी पहा, इजिप्शियन मायथॉलॉजी पहा, भारतीय मायथॉलॉजी पहा, वैदिकांची मायथॉलॉजी पहा किंवा चायनीज मायथॉलॉजी पहा, प्रत्येक गोष्टीला भाग्यासाठी किंवा नशीब यासाठी एक देवता आहे.
दारू त्यासाठी एक देवता आहे, कारण दारू पिलं की कशा रीतीने माणसाला एक वेगळी झिंग चढते, त्या झिंगेमध्ये माणूस जास्त तरल होतो, याची सुद्धा एक हे, त्यामुळे दारूला सुद्धा देवता बनवलं गेलं. ग्रीक मायथॉलॉजीमध्ये डायनोसस हा मद्याचा देवता आहे. भारतात मद्याचा असा कोणी देवता जरी नसला तरी मद्याला एकेकाळी प्रचंड प्रतिष्ठा होती. हे मद्याचं झालं. तीच गोष्ट ही जे कलाकौशल्य आहे ज्याने ते हळूहळू डेव्हलप करत नेलं, म्हणजे हत्यारं बनवली दगडांची. पहिली दगडी हत्यारं जी होती ती फेकून मारायची होती, अंकुचीदार बनवायचे, फेकून मारायचे. त्यातनं हळूहळू त्याच्या लक्षात आलं की याला लाकडी दांडा जर लावला तर त्याचा आघात क्षमता जास्त वाढते. मग त्यांना हात कुऱ्हाडी जन्माला आल्या. त्या असायच्या दगडाच्याच, परंतु दांड्याला बांधून एखाद्या वेलीच्या धाग्याने किंवा गायपात वगैरे सारख्या वनस्पतीने ते बांधून तो हात कुऱ्हाड त्याने वापरायला सुरुवात केली. त्यातनंच हळूहळू पुढे धनुष्यबाणाचाही शोध लागला. आदिम धनुष्यबाण त्या शोध आला. अगदी टोचण्या आणि हिमयुग ज्यावेळेस आलं 20,000 वर्षापूर्वी, त्या हिमयुगाच्या काळामध्ये पराकोटीची थंडी पडल्यामुळे त्याने चामडं शिवण्यासाठी अक्षरशः दगडांच्या किंवा गारगोट्यांच्या सुया सुद्धा बनवायची कला डेव्हलप केली. म्हणजे हा त्याचा वेग जो आहे हा निसर्गाला अनुकूल असा आणि निसर्गावर मात करण्यासाठी असा तो होत गेला. आणि त्यातनंच त्याचा जो धर्मभावना ज्या होत्या त्या मात्र जागृत राहिल्या. उदाहरणार्थ शत्रूकडे हल्ला करायचा तर मग त्याच्यासाठी कोणतरी देव पाहिजे, त्यासाठी कोणी शामान पाहिजे. ही पुरोहित संस्कृतीची उदय झाली. तर आद्य पुरोहित त्या महिला होत्या, कारण महिलांच्या अंगी नैसर्गिकच शक्ती असते हा समज सर्व मानव जातीच्या मनामध्ये होता. हा समज असल्यामुळे स्त्रिया आणि त्यातही बहुप्रसवा, जिला जास्त मुलं व्हायची ती स्त्री अर्थातच देवता बनायची. त्या काळात सरासरी आयुष्यमान हे 20 ते 25 वर्ष सरासरी असायचं. अगदी वयोवृद्ध होऊन गरीब गात्र होऊन माणूस मेला असं होणं शक्य नव्हतं, कारण तशी परिस्थिती नव्हती, तसं वातावरणही नव्हतं, तसं साथ देणारं सुरक्षेची कोणतीच साधनं नव्हती, कारण अजून निवारे नव्हते. गुहा किंवा आसरा जंगलातला हेच त्याचे निवाऱ्याची स्थानं होती आणि ते सुद्धा त्याला भयभीत अवस्थेतच कंठावं लागायचं आणि तो आपलं जीवन जगायचा. हे जीवन जगताना त्याने हळूहळू हळूहळू त्याच्यावर मात करत पर्याय शोधत गेला, पर्याय शोधत गेला आणि त्याला एक एक पर्याय मिळत गेला. त्यासाठी त्याने हजारो पर्याय वापरले असतील, ते काय होते, काय वापरले आणि त्याचं पुढे काय झालं याचे मात्र आज आपल्याला अवशेष माहीत नाहीत. किंवा असले तर त्याचा अर्थ लावण्यामध्ये आपण आज कमी पडतो, कारण आपण त्या काळात जाऊ, त्या काळातले कोणती भाषेचे किंवा लिखित पुरावे नाही आहेत. आपण फार तर एवढंच म्हणू शकतो, आज ज्या भागामध्ये जी भाषा बोलली जाते तीच भाषा त्या भागातला आदिमानव बोलत असणार, एवढंच आपण अर्थ काढू शकतो. परंतु कोणीतरी आर्य नावाची टोळी होती, मग ती विखुरली आणि मग त्यांनी ती भाषा संस्कृती इतरांवर लादली, असा हा जो काही सिद्धांत वैदिकांनी फार डोक्यावर घेतला, तो पाश्चात्य युरोपियनांचा सिद्धांत, त्या सिद्धांताला तसा काही फारसा अर्थ नाही हे आपण पाहू शकतो. कारण वैदिक भाषा ही भारताची भाषा कधी झाली नाही. संस्कृत भाषा तर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात विकसित केली गेली प्राकृत आणि वैदिक भाषेवर संस्कार करून. त्यामुळे ती काय आधी भाषा नाही, देववाणी नाही, कारण माणसाचा इतिहास 2,000-2,500 वर्ष एवढा जुना नाही आहे, तो लाखो वर्षांचा जुना इतिहास आहे. त्यामुळे लाखो वर्षांपूर्वी माणूस या भूतलावर जगताना त्याला जो संघर्ष करावा लागला, त्यातनं त्याने त्याचा पहिला व्यवसाय बनवला तो म्हणजे दगडी हत्यारांचा. आणि मग नंतर तो लाकडापासून, मातीपासून उपयुक्त अशा मृत भांडी बनवायला लागला. दगडांपासून जसे त्याने हत्यार बनवली तशीच त्याने निवारेसुद्धा कृत्रिमरित्या बनवायची सुरुवात केली. ती उबडधोबड असणार हे उघड आहे. उबडधोबड जरी असली तरी त्याने ते निवारे निर्माण केले. हे त्याचं त्या काळातला जर विचार केला आपण तर तो त्या काळातला शोध हा आजच्या कॉम्प्युटरच्या शोधा इतकाच तो महान शोध आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण निवारे मिळाल्यामुळं त्याला राहायला जागा मिळाली, आश्रय मिळाला, ऊन वारा पावसापासून वाचता आलं. फक्त हे निवारे कायमस्वरूपी नसायचे, कारण त्याला थोडंसं भटकावं लागायचं. पण त्याचं भटकणं असं काही नव्हतं की तो इथनं निघाला आणि अमेरिकेत जाऊन पोचला आणि अमेरिकेतनं परत चीनमध्ये आला, अशा स्वरूपाचं त्याचं अनिर्बंध असं भटकणं नव्हतं. तो त्याच्या ज्ञात भूगोलामध्येच हिंडायचा, कारण ते वातावरण त्याला परिचित होतं, कम्फर्टेबल होतं मानसिकदृष्ट्या ते त्याला, कारण त्याचं खायला काय मिळतं हे त्याला माहिती, तिथल्या वनस्पती माहिती, तिथले प्राणी माहिती, त्यातले शिकार करण्यायोग्य प्राणी कोणते, धोकेदायक प्राणी किती आहेत, हा भूगोल माहिती. त्यामुळे ज्ञात भूगोलातच त्याचं फिरणं होत असे. तो नोमॅडिक होता, तो भटका होता, पण त्याचं भटकणं हे निम भटक्या स्वरूपाचं होतं. म्हणजे तो आहे त्या ज्ञात प्रदेशाच भटकत असे, त्याच्या पलीकडे त्याचं भटकणं दीर्घ अंतरावर होत नसे. एखाद दुसऱ्याचं काही ना काही कारणाने झालंही असू शकतं. कोणाला हरवलं टोळीला एखाद्या, त्यातनं पकडून दास म्हणून बरोबर सोबत नेलं आणि दास म्हणून त्यात ठेवलं, तर असं होऊ शकतं. परंतु इन जनरल सर्वसाधारणपणे मनुष्य आपल्या ज्ञात भूगोलातच फिरत होता हे मात्र इतिहासावरनं स्पष्ट दिसतं. ते लेवांट भागात झालेल्या उत्खननात ते आता पुढे आलेलं आहे आणि भारतातल्या उत्खननाने ते सिद्ध केलेलं आहे की माणसाचं भटकणं हे अनिर्बंध नसतं, तर ते मर्यादित आपल्या ज्ञात माहीत असलेल्या भूगोलात असायचं. त्याच्यामुळे भाषासुद्धा त्याप्रमाणेच कालोघात विकसित होत गेल्या. आदिम जे शब्द होते त्याने शिकारीसाठी म्हणा, आपल्या सोबत्यांना जवळ बोलवण्यासाठी म्हणा, किंवा पूजा प्रार्थना करण्यासाठी जे आदिम मंत्र त्याचे जे असतील ते त्याचा त्यांनी वापर केला. आणि त्याच्या स्वरयंत्रामुळं त्याला त्याची भाषा, कारण तो उच्चार कोणत्याही शब्दाचा कसाही उच्चार करू शकतो, त्याचा त्याला फायदा असा झाला की त्याने अनेक शब्द बनवले, त्यांना नैसर्गिकरित्याच अर्थ मिळाले. कारण त्या विशिष्ट भूशास्त्रीय स्थितीमध्ये मनुष्य राहतो तेथे त्याचं मानसशास्त्र आणि भाषाशास्त्रसुद्धा ते सामूहिक असतं आणि त्या सामूहिक मानसशास्त्रामुळे एकाचं बोलणं दुसऱ्याला समजणं अगदी सहज सोपं जातं, त्यात काही अडचण येत नाही, अडथळा येत नाही. परंतु आदिम धर्म हा पूर्वज पूजेचा होता. त्यानंतर जीवनदायी ज्या ज्या वस्तू होत्या किंवा नैसर्गिक स्थिती होत्या, म्हणजे डोंगर असतील, नद्या असतील, सरोवर असतील, ते असेल, ते पूजनीय होते. आणि वादळ असेल, कोसळणाऱ्या विजा असतील किंवा मृत्यू असेल, हे मृत्यू देणारे किंवा जे मृत्यू देणारे प्राणी जे असतील, म्हणजे वाघ असेल, सिंह असेल, अशा स्वरूपाचे जे काही हिंसक प्राणी आहेत ते असतील, ते त्यांनी दुष्ट या सदरात टाकून दिले. ही सुष्ट आणि दुष्ट ही प्राथमिक विभागणी जिथे सुरू झाली तेथेच माणसाच्या धर्माचा उदय झाला. आणि तिथून पुढे आजही कोणताही जगातला धर्म घेतला तर त्याचा पाया जो आहे तो पाया हा ह्या भय, भीती. भीती कशाची? मृत्यूची भीती, जीवनातल्या अनिश्चिततेची भीती. आणि तिसरी गोष्ट अशी की माणसाला सगळं जरी कळालं तरी त्याला अज्ञात असणारं विश्व एवढं मोठं आहे की त्या अज्ञात विश्वात काय दडून बसलंय हे समजत नाही. जसं त्या आदिमानवाच्या मनात एखाद्या जंगलात न जाताना कोणत्या झाडाआड अजगर आहे, कोणत्या झाडाआड लांडगा आहे, कोणत्या झाडाआड कोल्हा आहे किंवा वाघ आहे का सिंह आहे हे माहीतच नाही. अचानक कोण कुठून झडप घालील याचाच नेम नाही. त्यामुळे त्याची ज्या प्रतिक्रिया असायच्या त्या एकदम चाणाक्ष, तीक्ष्ण आणि त्याचा मेंदूही त्याच्यामुळे जास्त वेगाने विचार करायचा, कारण आपत्तीच्या काळाजवळ सातत्याने चालू असतो त्यावेळेस माणसाची विचारबुद्धी अत्यंत प्रखरपणे व्यक्त व्हायला लागते आणि त्याचाच फायदा आजच्या मनुष्यजातीला होतो. कारण ते गुणसूत्र जे आहेत, जे क्रोमोझोम जे आहेत किंवा Genetics जे आहे, माणसाचे जनुकं जी आहेत, ती आजही या प्राचीन आपल्या आदी मानवांच्या जनुकांमध्ये आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मनुष्य हा मुळातच homo sapiens सुद्धा संकरित आहे. तो निएंडरथल मॅन आणि homo sapiens यांचं संकर झालेलं आहे. त्यामुळे आणि homo sapiens माणसाला स्वरयंत्र होतं, त्याच्यामुळे त्याची काही ना काहीतरी भाषा असणारच आहे, त्याच्याही भाषेची गुणसूत्र आपल्यात आलेली असणार आहे, हे पण तेवढंच उघड आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मानवजातीचा विचार करताना आणि आद्य धर्मांचा विचार करताना, आणि हे संघटित धर्म नव्हते, हे लोकधर्म होते, टोळी धर्म होते. परंतु सर्वांच्या टोळी धर्मामध्ये एक समानता ही होती की त्याचा पाया जो होता, मूलभूत पाया जो होता तो एकच एक होता. आजही जगात एवढे धर्म आहेत पण त्याचाही मूलभूत पाया तोच आहे. प्रत्येकाला मृत्यू विजय मिळवायचा आहे, प्रत्येकाला स्वर्ग मिळवायचा आहे, का स्वर्गातल्या होरा मिळवायच्या आहेत, का कोणाला अप्सरा मिळवायच्या आहेत, किंवा कोणाला सोमरस प्यायचा आहे, कोणाला अजरामर व्हायचं आहे. हा अजरामरतेचा ध्यास हा माणसाला आजचा नाही, तो आपल्या आदिम काळापासून आहे, तो आजही आपल्या मनामध्ये रुजलेला आहे. त्यामुळे आपण नेहमीच त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहायला पाहिजे आणि त्यांच्या धर्माचा विचार करताना मग आज आपला जो धर्म आहे त्याच्याशी तुलना केली पाहिजे आणि मग आपल्या लक्षात येईल की मानवी प्रवृत्ती जी आहेत त्या मानवी प्रवृत्ती आधी मानवात ज्या होत्या त्याच आजही आहेत, त्याच अवशिष्ट आहेत. माणूस तेवढाच हिंसक आहे, माणूस तेवढाच प्रेमळही आहे, तेवढाच तो अगत्याने वागू शकतो आणि तेवढाच शत्रुत्वाने वागू शकतो. हा माणसाचं जे द्वंद्व आहे, आंतरिक द्वंद्व, हे तेव्हापासून चालू आहे. फक्त तेव्हाची भाषा मर्यादित होती, तेव्हाची अभिव्यक्तीची साधनं नव्हतीच जवळपास. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाला त्यावेळेस त्या काळामध्ये जे काही अनुभव होत होते तेही मर्यादित होते, त्याच्यात व्यापकता नव्हती. त्याला भेटणाऱ्या टोळ्या किती असणार, 4-5 टोळ्या वर्षातनं एकदा कधीतरी भेटणार, त्यांच्यात काही देवाणघेवाण होणार, भाषेची देवाणघेवाण होणार, हे असं होत राहिले. आजही तेच होतंय, आपण आजही तेच करतोय. आपला पायाच मुळात त्या जीवनावर आधारित आहे. त्यामुळे आजही आपण टोळीनेच वागतो. आपल्या जातीसुद्धा टोळ्याच बनलेल्या आहेत आणि ते हिंसकही बनतात कधी कधी चक्क. म्हणजे आपण आधी मानवी प्रवृत्तीवर अजून विजय मिळवू शकलेलो नाही. त्यावर विजय मिळवण्यासाठी तत्वविचाराचा विकास कसा झाला याच्यावरही आपण नंतर बोलणार आहोत. परंतु माणसाची सुरुवात दगडी हत्यारांपासून झाली, ती पार धनुष्यबाणापर्यंत आली आणि नंतर माणूस जो बनला तो पशुपालक मानव. पशुपालक मानव बनल्यानंतर साऱ्या जगात एक वेगळीच स्थिती, समाजस्थिती, धार्मिक स्थिती यातही थोडेसे फरक पडत गेले, तत्वांमध्ये फरक पडत गेले, मायथॉलॉजीजमध्ये फरक पडत गेला. आणि हे सगळं जे झालं ते हिमयुग येण्याच्या आधी, हिमयुगामध्ये काय झालं आणि हिमयुगानंतर काय झालं, काय बदल झाले मानवी जीवनामध्ये, त्याचा आपण नंतर विचार करू. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.